नमस्कार, श्री श्री स्वामी समर्थ. आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजन आणि दीपावलीच्या तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवारांना खूप खूप शुभेच्छा. तर लक्ष्मीपूजनाची मी तयारी करत आहे. इथं उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं आणि स्वास्तिक काढलं आणि त्यावरती छान असं फुलं वगैरे ठेवून पूजा केली. त्यानंतर फुलाची अशी रांगोळी मी ह्या प्रकारे केलेली आहे आणि त्यामध्ये छान असं पावलांचं मी डिझाईन केलेली आहे. छापे उमटवून पावलांची रांगोळी काढलेली आहे आणि बाजूला स्वास्तिकाचे छापे लावून मस्त अशी रांगोळी केली. आणि त्यानंतर आता पूजेची तयारी करताना सर्वप्रथम मी इथं आपला दिवा प्रज्वलित करून घेतला आणि त्यानंतर कळश भरून घेतला. कळशामध्ये सुपारी, फूल, एक नाणे, अक्षदा, हळदी कुंकू हे त्यामध्ये घालून कळश असा प्रकारे मी मांडला थोड्याशा तांदळावरती. आणि त्यानंतर इथं थोडंसं तांदूळ घेऊन लक्ष्मी मातेची फोटो मी इथं मांडला. आणि त्यानंतर सर्वप्रथम सर्व पूजेत आपण गणेशाची पूजा करतो तेव्हा श्री गणेशाला स्नान घालून आता मी त्यांची स्थापना करत आहे. स्वच्छ असं पुसून घ्यायचं आणि मग स्थापना करायची. त्यानंतर छोटंसं श्रीयंत्र माझ्याकडे आहे, त्यावरती मी जल आणि पंचामृताने अभिषेक केला आणि त्यानंतर त्याची स्थापना एका विड्याच्या पानावरती केली आणि कमलगट्ट्याची माळ ठेवून ते स्थापन केले. आणि त्यानंतर सुपारी, एक कुलस्वामीची प्रतिमा किंवा फोटो किंवा सुपारी, ते काही नसेल तर सुपारी ठेवले तरी चालते. तर सुपारी मी इथं स्थापन केलेली आहे. त्यानंतर फुले वगैरे वाहून घेतली आणि त्यानंतर इथे गजलक्ष्मी होत्या दोन माझ्याकडे आहेत, त्यांचीही पूजा मी केली आणि त्यांनाही फूल, हळदी कुंकू वाहून त्यांचीही पूजा केली. येथे मी 4 पणत्या लावून छान अशी समोर ठेवून दिल्या आणि त्यानंतर कळशावरती रुमाल ठेवला आणि हे अशा प्रकारे आणि कवडींचीही पूजा केली.
कवडी ही लक्ष्मीला प्रिय असते, त्यामुळे कवडीचीही पूजा केली जाते. तर इथं मी अशा प्रकारे स्वच्छ धुवून त्याही पूजेमध्ये मांडल्या आणि ते छोटासा झाडू, ते मी लक्ष्मीच्या पूजनाला झाडूचं फार महत्त्व असतं, तर मी झाडूची इथं पूजा केली आणि त्यानंतर प्रसाद म्हणून काही मिठाई मी ठेवून दिली आणि विड्याचीही मांडणी केली. तर अशा प्रकारे सर्व देवांना हळदी कुंकू लावून मी पूजा केली. दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजनाचा दिवस हा सर्वात मोठा दिवस असतो, त्यामुळं सर्वच घरोघरी लक्ष्मीपूजन केले जाते आणि मीही अशा प्रकारे लक्ष्मीपूजन केले आहे. तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना ह्या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो, हीच लक्ष्मी मातेच्या आणि श्री स्वामी महाराजांच्या चरणाशी प्रार्थना. तर आता मी लक्ष्मी मातेला धने वाहून आरती करून घेते आणि तुम्हाला ही पूजा मांडणी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा.